Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So guys, आज आहे गुरुपौर्णिमा आणि आम्ही आता चाललोय शिवापूरला. शिवापूरला आमच्या नातेवाईकांकडे ना गुरुपौर्णिमेनिमित्त खूप मोठा असा उत्सव असतो. पालखी वगैरे निघते, पूर्ण सगळ्या गावाला जेवण वगैरे होतं ना, काय? गावाला जेवण वगैरे असतं ना सर, त्याचा मोठा कार्यक्रम असतो. आता प्रत्येक ऑफिसरून आलाय, सो आम्हाला तिथे जायला थोडं लेट होणार आहे, पण जेही असेल ते दाखवेन मी. मी पण फर्स्ट टाइम जाते. हा जातो, त्याने गेला एक दोन वेळा, पण मी फर्स्ट टाइम जाणार आहे. Let's go. हे बघ, बाहेरचं वातावरण बघ किती भारी दिसतंय. हे बघ, फुल मून आहे. <laughs> बरं चला, आम्ही पोहोचलेलो आहे आता इथे. आम्ही डान्स केला आता इथे सगळ्यांनी मिळून. दहीहंडी, हा हा हा, ही दहीहंडी.
ए हळू ए. अरे चक्कर येईल तिला. हळू ए हळू. परीक्षा घेते का तिची? काकू हळू.
देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
मग किती फुगड्या मारल्या? चार पाच राऊंड केले मी, चार. मग घामते ना.
मी सकाळी नऊ वाजल्यापासून पंक्ती वाढते, मग दहा बारा पंक्ती वाढले का?
हळू ए. ए.
ए तू काय घे. नाही ग, काय केलं नाही नाही ग माय, काय नाही. काकू काकू
बघू किती काम आला, बघू किती काम आला. नाही मला नको.
आजी तुझी आजी.
हा.
नमस्कार कर पादुकांना. हा, पालखी निघाली का बाकी आहे?
पालखी आहे का निघाली? पालखी समोर येऊ ना पालखी.
निघून आली, जाऊन आली का?
आता जाणार आपण, जाणार त्याच्याबरोबर पूर्ण गावाला प्रदक्षिणा मारली.
आता जाणार. हा हा चालेल. हो ना. हम्म. पालखी निघाली आता. बरं झालं आपण तसं टायमावर आलोय. इतक्या फुगड्या खेळली खूप दिवसांनी. आली पालखी फिरून आली. आम्ही इथे सगळेजण वाट बघतो.
आपण ना पाच मिनिटं आधी जाऊन ते ऑप्शनाचं ताट करूयात. हा.
आरतीला थांबले, आरतीला पालखी आली. किती सुंदर दत्ताचं मंदिर आहे बघा. वाव. पालखी घेतली प्रतीकने, मी ते दाखवते तुम्हाला. चप्पल कुठे ठेवली? इकडे बा, इकडे बा, चप्पल कुठे ठेवली? हा
पालखी आहे ना, असा जोला मारत नाही.
सरळ राहते. हा हा ओके ओके.
जेवढा आपण माग खांदा देऊ ना तेवढा जोला मारती ते.
हा बरोबर. ए चला. ते पुस ना पुढे.
घेतली. अरे अंधार असल्यामुळे तसं आहे.
नाही तर पॉईंट सिक्स काहीतरी केलं मग.
हा बघ, आला का?
हो.
जड वाटलं का?
नाही.
पण असं अं, छोटे देव असतात ना ते, त्याच्यामुळे आपोआप पालखी आपोआप जड होते नाही का?
काय वाटायचं ते आहे.
देवाचं
तुला तिथं तुला तिथं फोटो काढ म्हणलं होतं हातात हात धरून पालखीच्या वेळेवर.
ते नाही म्हणाले.
कोण नाही म्हणाले, मी सांगितलं होतं ना.
ते का ते म्हणले नाही म्हणाले ते.
<laughs> सो आम्ही जिथे आलेलो आहे तिथे आहे मस्त छान रुक्मिणी आणि पांडुरंगाची मस्त मूर्ती आणि आज दत्तांची पालखी निघालेली होती. हे बाय प्रतीक इकडे ये बरं. सो गाईज, आज ना गुरुपौर्णिमा आहे आणि आज काय होता प्रतीक, काय झालं होतं आज वर्षभरापूर्वी? का
हम्म. जय जेवायचं ना हो.
हो, जेवायचं जेवायचं. आज
एंगे- एक फार चांगला दिवस होता. एंगेजमेंट झाली होती आमची.
आज
हे गुरुपौर्णिमेला झाली होती, पण दिवस आज नव्हता.
तिथीनुसार आमचा हा डेट वेगळी आहे, पण तिथीनुसार गुरुपौर्णिमेला आमच्या
एकवीस जुलैला झाली होती ना काही एंगेजमेंट, का जूनला?
बहुतेक तेही लक्षात आहे, जून गेला.
हा, एकवीस जुलै, जुलै जुलै.
खरंच लक्षात येत नव्हतं का काय? अ आज आमची एंगेजमेंट एक वर्ष झाले. चला, आम्ही सगळ्यांना प्रसाद घ्यायला बसलेलो आहे. आम्ही दोघी मैत्रिणी इथे आणि आमचे नवरे एक्झॅक्टली आमच्या समोर आमच्यावर लक्ष ठेवायला असं बघताय. पूर्ण लक्ष त्यांचं आमच्याकडे, सोडतच नाही आम्हाला.
बॅक कॅमेरा ऑन कर ना, दाखवते ना.
हे बाय, दोघं कसे बसले आमच्या एक्झॅक्ट डोळ्यासमोर, फालतू आमच्यावर लक्ष ठेवायसाठी. <laughs> काय व्हायला मुद्दामून मुद्दामून इथे वाढताय आता एक एक जण.